सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 29 जुलै 2024 रोजीचं आयुक्त शिक्षण यांचं विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक 1/8/2024 ते 31/8/2024 या कालावधीमध्ये राबवण्यासंदर्भाचं एक परिपत्रक आहे. नेमकं काय आहे हे अभियान, या परिपत्रकात काय म्हटलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, बघूया विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या कालावधीत आपल्याला जे राबवायचं आहे त्या परिपत्रकात काय म्हटलेलं आहे. बघा, हे परिपत्रक आहे मित्रांनो, भाग 1 आहे या परिपत्रकाचा. शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरिता विविध योजना राबवल्या जात आहे. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26/7/2024, 26 जुलै 2024 रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट 24 मध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आला. सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यात बदल करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी गुणवत्ता विद्यार्थी विकास महाअभियान अंतर्गत 1/8/2024 ते 31/8/2024 या कालावधीत परिशिष्ट अ मध्ये जोडल्याप्रमाणे शाळाचे निरीक्षण करायचे आहे व अहवाल सादर करायचा आहे. मित्रांनो, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये सर्व अधिकारी शिक्षण विभागातले शाळांना भेटी देणार आहे. अभियानाची कार्यदिशा काय आहे, तर अभियानात पहिल्या 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, तदनंतर 6 दिवस आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करणे आणि शेवटचे 4 दिवस अनुपालनाची खात्री करणे. पहा, महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक आठवड्यात सोमवार ते शुक्रवार, सॉरी, प्रत्येक आठवड्यामध्ये सोमवार व शुक्रवार, सोमवार आणि शुक्रवार हे दोनच दिवस कार्यालयीन कामकाज करणार. उर्वरित 3-4 दिवस जे राहतात ते उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी हे सगळे अधिकारी शाळांना भेटी करतील आणि ते भेटी करून प्रत्यक्षामध्ये अहवाल वरिष्ठांना देतील. सरळ पोर्टल केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी निरीक्षण अहवाल लॉग इन मधून दररोज अद्ययावत करायचा आहे. आणि हा जो शाळा भेटीचा अहवाल आहे या अहवालाची माहिती देखील एक लॉग इन उपलब्ध करून दिलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये रोज अद्ययावत देखील करायचा आहे. मित्रांनो, वरील मोहिमेमध्ये आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील अशा प्रकारचे उद्दिष्ट ठरवून द्यावे. संबंधितांनी वरील मुद्द्यावर प्रभावी निरीक्षण करून बिनचूक माहिती संकलित करावी. त्याचे लगतचे पर्यवेक्षी अधिकारी यांनी स्वतःचे उद्दिष्ट व्यतिरिक्त त्यांचे अधीनस्थ कर्मचारी यांनी केलेल्या निरीक्षण शाळांनी आवश्यकतेनुसार पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना कशा प्रकारे पोहोचत आहेत याची खातरजमा होणं आवश्यक आहे. या पद्धतीने मित्रांनो या शाळा भेटी करणार आहे. भाग 2 मध्ये म्हटलेला आहे, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन तसेच समिती तसेच माननीय लोकप्रतिनिधी यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे जे निवेदने प्राप्त होतात ते निवेदने वेळेमध्ये त्यांनी हे करायचं, वेळेमध्ये त्याचा निपटारा करायचा आहे आणि तो निपटारा देखील 1 ऑगस्ट 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये करायचा आहे. त्याचा अहवाल देखील वरिष्ठ कार्यालयाला देणे आहे. या दृष्टीने मित्रांनो प्रत्यक्षामध्ये माननीय सूरज मांढरे भाप्रसे आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य Pune यांच्या स्वाक्षरीनिशी विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानाचं हे परिपत्रक आपल्याला प्राप्त झालेलं आहे. यानुसार आपण आपल्या शाळा स्तरावर तयारी करूया. नेमकं या अभियानामध्ये काय काय बघितलं जाणार आहे याच्या संदर्भातला व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या आय डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. पुन्हा आपण नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.